हो दिगंबर पाटणी आणि आर्यन पाटील राशी. हो चला बोला. कुस्ती बरोबर सुटलेली चालू कुस्ती अतिशय चांगली झाली, कुस्ती बरोबर सुटली. 1500 रुपयाला जोड पाहिजे. महाराष्ट्र पोलीस यांच्या हातातील महिला पैलवाना तिला नंदिनी डोंगरेला 1500 रुपयाला जोड पाहिजे. कोण असेल तर पुढं चला, आव्हान करते, जोड पाहिजे. कोण असेल तर पुढे या. पलीकडे आकाश पवार फिरतो, त्याला देखील जोड पाहिजे. इनाम सांगा होते आकाश पवार, त्याशिवाय कोण उठणार नाही. नंदिनीला धी लढायला लागलेले आहेत. वैष्णवी, अंजली कदम कुस्ती लागणार आहे, तयारी करून आतमध्ये चला. सुप्रियान बेग चला आता. अजिंक्य जगदाळे, प्रतीक जाधव कडेगाव आता शेवटचा कॉल आहे. खंडू पांढरी, करण गिरदार आणि आता आव्हान करते नंदिनी डोंगरे मुलाबरोबर देखील लढण्याची तयारी तिची. 2000 रुपये जरा कारकिटाळे हलगीवाले बजाव. आणि 2000 रुपयाला जोड पाहिजे नंदिनीला. कोण असेल तर पुढे चला. 21 नंबरची कुस्ती लागते, नोंद घ्या. मारुती शिंदे बोपर्डे आणि सतीश कुमार रासुडे. सतीश कुमार कुठे? रासुडे झालाय का? रासुडेकर सगळे तयार होता. रासुडेकर नावातील सगळे आता तयार व्हा. आदित्य हली बसून घ्या. मी माईक बसून घे. समाज एक घातकी बला तिकडं टांग लावण्याचा प्रयत्न आहे. खासियत मुलतानी आहे आणि जिथे जिथे कुस्ती मैदान तिथे अदृश्य रूपानं भारत सतर्क असतो. अदृश्य रूपानं जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं अदृश्य रूपानं भारत असतं. कसं बॅक थ्रो. मैदान सन्मानासाठी आतमध्ये चला. आणि या ठिकाणी सन्मान केला जातोय अजित ससाने यांच्या हलग्याचा आवाज म्हणून ऐकूया. प्रमोद शिंदे यांना एस कोच आपला सन्मान होतोय. हनुमान व्यायाम शाळेचे कोच माजी सरपंच यांच्या वतीनं सन्मान होतोय. शेतकरी संघटनेचे पदाधिकारी यांचा सन्मान केला जातोय. डोंगरीला जोड पाहिजे. बर्गे साहेबांचा सन्मान होतोय. हलगीवाले जागेवरून वाजवायचं, उठायचं नाही, जागेवरून वाजवा. विश्वनाथ दादा तर रुद्राचा जोड आणि हम भी कुछ कम नाही असा म्हणणारा एक नंबर पोर आहे बळवंत शिंदे शिरूर. महाराष्ट्र चॅम्पियन. झोळी तिथं झोळी समोरची गोष्टी दादा घ्यायची कुस्ती घ्या. मोती अण्णा तिथं थांबा. आणि कब्जा घेतल्या सिंदूर जाण्याच्या या उसूतीय प्रमाणात कुस्ती लागते. निकाल निकाल उचलला प्रयत्न कुंभारचा. कुंभार आहे तिथं शबास. वा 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 तिथं लपे. मारुती शिंदे गोपरडीचा कामाची नाही. ओ वा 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 वाईचा बट्टाची कुस्ती लागते. रविवार पेठ महेश दही जालिंद्रभाऊ गिरीश पोळ एका तगड्या कुस्तीला गिरीश पोळ पंच लाभलेले आहेत. महिला पैलवानच्या कुस्तीसाठी पंचायत एका पायावरती नाचायला लागले. इकडं पटकाडलेला तिथं तिथं निकाल असा बेग पैलवान त्याचं नाव सोपं या. आणि एकदम शांतता कुस्ती मैदानच्या मधोमध जाऊ द्या. राजेंद्र बेलके बसतात. एक वाडकर हात वरती करा, भगव्या रंगाला जरा टाळ्या करा. हो असं कोण देखील राजेंद्र भेकले. पलीकडा प्रथमेश मोहितेचा कब्जा आहे. खंड आलेला आहे. खंड लागलेले आता शिस्तबद्ध पट्ट फरतडी खट्टा तालुक्यातील मांडव्याचा सुपुत्र उजव्या पवित्र दोन्ही पैलवान लढत आहेत. विजय झालेले आहे तिथं नोंद घ्या. आबा डोंगरेची नात आहे. विक्रमदादा डोंगरेची कन्या आणि आहे विक्रम एक दानतदार व्यक्तिमत्व यांच्याकडून नंदिनीसाठी 200 रुपये. नंदिनी डोंगरे आपलं बक्षीस घेऊन जा. रुद्र बक्षीस घ्या. वीर भैया डेरी.
हा गोरा गोमटा देखना पैलवान आणि संचित गाडवी मेडल आणलंय, सोनेरी म्हणजे गोल्ड मेडल. हरी गायकवाड सातारा कुस्ती लागलेले कपडे 2 मिनिटाच्या आतमध्ये काढून या. चंद्रहार आणि हरी आता कुस्ती लावू नका, कुस्ती लागलेली आहे. पुकार दिलेला आहे पैलवानला. कार्तिक लोखंडे हातावर कवट्याचा आणि संचित गाडे भोपर्डी. आता कुस्ती फक्त कुस्ती बघा, कुस्तीवरती लक्ष द्या. तिथे देऊन टाका, देऊन टाका 22 नंबरचं, 27 नंबरचं बक्षीस देऊन टाका. बोला वेदांत मांजरे अभुपुरीचा. अरे जरा बसून घ्या, कुस्तीवरती लक्ष द्या. 6 कुस्त्या 6 पण आता कुस्ती आतमध्ये सोडू नका. आता आबा मोहिते वाहगाव उप आबा मोहिते कुस्तीला पंच लावलेले आहेत. एक खट्टा निका युवराज पाटणेचा मोठा बंधू ना असा दिगंबर पाटणी आणि आर्यन पाटील पाटील यांच्या पदार्थ श्री प्रकाश.
सांगतेत गावला.
आदित्य दादा जरा पाठीमागे या, सगळे आता खाली बसून घ्या, पाठीमागे या.
पोरी.
कानपूर सगळे आता खाली बसून घ्या, सगळे खाली बसून घ्या. हो वा वा वा, पंचांचा निर्णय. हो दादा, उपमहाराष्ट्र केसरी जगी मैदान पार पाडणार आहे. 1 नंबरला कुस्ती होणार शहानवीर कोहली विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर. 2 नंबरला कुस्ती होणार आहे. चालू सीझनचा धूमधडाका सतपाल सोनटके कालेजर सोलवरकर. इनाम रुपये 100 रुपये. 1 मिनिट. ओ श्रीयम सुकुंडी विजयाला ट्रॉफी बराच वेळ येऊन थांबलेला आहे. सोनगिरवाडीचा पोरगा आणि संतोष रुपनवर उपमहाराष्ट्र केसरी मोहन माने भरात रासोडीकर लाड यापुढे. अशा कुस्त्या 4 कुस्त्यांना 5 नंबर केतन खरातची कुस्ती लागते, नोंद घ्या. राजेंद्र भालके असतात.
फोन करा.
हो.
पवार कुस्ती लावण्यासाठी पाहुणे आखाड्यावरती चला. पाहुणे रणजित दादा, रणजित दादा पोळ, रणजित दादा पोळ कुस्ती लावण्यासाठी पाहुणे चला. अशी कुस्ती आता लावायची नाही मिळणार का? मैदानाचा पुढे पुढे चाललेला आहे. सुजल सुतार मोठा परिवारासाठी 500 रुपये बक्षीस आहे. अविनाश लोखंडे चला. युवा अवधीचे अक्षय पोळ कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला. अतुल भैया पोळ दादा दादा माननीय श्री दोन पोलीस स्टेशन पुढे नागेश भाऊ ढाल प्रमोद डेरी आकाश पवार रहिमतपूर आणि इकडे लागतील तुम्ही कपडे काढ नका. जो प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला. कुछ कमी असा म्हणणारा मोहन माळेचा पट्टा येतो. विक्रम माळी गिस्सा डावावरती झालेला आहे. गिस्सा डावमध्ये चार प्रकार, हात काढून गिस्सा, नावंदर गिस्सा, धक्का गिस्सा आणि प्रणीत भोसले. आणि 8 नंबरची कुस्ती सुरू आहे. विक्रम माळी कडेगाव आखाड्यावरती आलेला असं. एक नंबरचे पैलवान आलेले. तालीम लढाई पुस्तक विकसित केलेलं आहे. कुस्ती जर कोणाला पुस्तक पाहिजे असेल तर संपर्क साधायचा. रितेश दादा डेरे, कुणाला डेरे माझा या ठिकाणी महाराज चांदीची गदारी एक आहे आणि उपविजयासाठी पैलवान अमोल डेरे यांच्या वतीने मानाचं मेडल नोंदल्या.
एक नंबरचे
आणि क्रांतिकारकांची भूमी आहे. या पवित्र भूमीमध्ये ऐतिहासिक कुस्ती आणि ऐतिहासिक कुस्तीमध्ये चांदीची गदा हिरा बैलाच्या स्मरणात या ठिकाणी अजितभाऊनी दिलेली आहे. इनाम रुपये 31,000 वाचा मानकरी काही क्षणाचा अवधी मी अर्पण करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
हिराच्या स्मरणार्थ एक नंबर.
या मैदानावरती खऱ्या अर्थानं ज्याने रंग.